नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे स्वागत करते तुमचा माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर आमचे मुंबईवाले सगळे पोर इलेत गावात गणपतीनिमित्त आणि आज हा गणपतीचो तिसरो दिवस. तर पोर म्हणतात की आम्ही जाऊया सावडावच्या धबधब्यावर. तर आता टेम्पो येता ह्याचो रावण्याचो, त्या रावण्याच्या टेम्पोत आम्ही आता चाललो. तेचोच एक मी व्हिडिओ बनवतोय. चला जाऊया. घंटा घ्यावा नाश्ता. अरे माकात नाही, अरे माकात नाश्ता नाही, तुमका काय नाही भेटणार. ही बघा, ही त्यांना
तांबडी तांबडी
आणि पूर्वी आपल्या मामाकडे गेले, त्याच्यामुळे काल रात्रीपासून तिथे येतात आणि त्याच्यामुळे कपडे मी त्यांना देऊक चाललंय. तर वाटेवर मामा थांबलो असणार त्यांचो. ह्यो कपडे, हे कपडे देतोय आणि पाटणा मग टेम्पो आहे ती बघा गेली शाळा. पाटणा टेम्पो आहेत, मग टेम्पोत बसणार आणि आम्ही जाणार. तो काळू पण आहे बघा, एवढं लांब इलो त्रिशाक आणि पूर्वी भेटू बघा. त्रिशा पूर्वी आता त्यांचे मी कपडे दिले आणि निघाले. आणि ही आहे माझी सासरवाडी, आमच्याच गावात हा तरपेवाडी, पाळेकरांचं मांगर. ह्यो हे सगळी टोटल सगळीच्या सगळी पाळेकरांचीच घरात. ठीक आहे, का मांगर मांगर ह्या ह्यो काळू खय नाही एवढ्या लांब इलो काय समजत नाही. आमची वाडी खय तांबळवाडी आणि ह्यो इलो तरपेवाडीत, पण माझ्या अगोदर नाही बाबा कोणाच्या बाबा पाटणा इलो काय समजत नाही. काळू माका ते रोडला भेटलो, दिसल्या दिसल्या माझ्या पाटणा इलो धावत. तो चाललो पुढे, चाललो पुढे, गेलो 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 गेलो. चला, विषयांतर होता, जाऊन दे. आता मी चलत चलत मी गाडी थंय लावलंय माझी आणि चलत चलत आता मी चाललंय रोडवर. हा टेम्पो कधी येता तो हे बघा बसलो. आणि तुमका दाखवलेलं ना उंबाळ, उंबाळ, तर उंबाळ हय होता, आता गेला, आता हय होता, एकत्र होता, तेव्हा भरपूर पाऊस होतो, आता गेला आता. हा ना, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ह्या उंबाळ पाणी आहे अजून, पण पाऊस कमी झाल्यामुळे त्या उंबाळ आता तेवढा ॲक्टिव्ह नाही. ए चल तू आता ना, हे जा घरात जा, चल लय केलंस.
ते ब्रेक मारला बरोबर.
पण हा कोण कोण हो?
हे नको, ठेव.
सावडावला आम्ही पोचला. इकडे बघा एंट्री फी घेतली आता बघा. मंडळी आता मी पोचला सावडावच्या धबधब्यावर. आणि इकडे हा बघा, इकडे धरणाचं काम चालू आहे. ठीक आहे.
गिरे हळू. कातळा
हा
लागला पण मासे चावतो म्हणता. इकडे इकडे इकडे.
लय बेकार चावतो.
कांदा
आमच्या भावबंधांका भेटून येऊया. काय म्हणतात? दोन मित्र येतात. पिंट्या चले, पिंटू आमका काहीतरी देता वाटता खाऊक. मरून दे पिंटू काहीतरी देता.
मरून दे, देता ना ते का महत्व.
हे आई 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 काय देता? मके वगैरे काय काय देता? दुपारचे बरोबर आता 4 वाजले. आमका अन्न पाणी काय नाही, त्याच्यामुळे आम्ही भावबंधांच्या दुकानात बसला, भजी मागवला. बाकीचे पोर गेलेत खाली तिकडे. मस्त गरम गरम भजी आमका बनवणं चालू आहे बघा.
मग त्याच्यासाठी तर इला फोटो साठी.
भजी खाऊन झाली, आम्ही चालला आता धबधब्यावर खाली. हे बघा समोर धबधबा. काही नाही वाढत, पाऊसच नाही, काय नाही,
धरणाचं सोडला नाही की
पाऊसच नाही, पाणी खाणं वाढत.
धरणाचं सोडला नाही.
हा
टार्गेट खायचं बघ, टार्गेट गेला. पोरगे कडे बा आपले पहिल्या पोरग्यांच्या सध्या टार्गेट करीत जा रे.
चल लेफ्टला लेफ्टला
भावना पोचली.
चल. खय गेले पोर? ते बघ आतमध्ये. बरोबर फर्स्ट केस झाली आता, टेन्शन नाही. तो बघ डुबतो तो बघ.
त्यांचा आहे त्या चालू आहे. होय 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 बसलो आज. चांगली जागा पकडला नाही ना, एक नंबर जागा. <laughs> ए अरे पाणी नको मारू, अरे इकडनं पाणी मारतात.